आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी मराठा प्रवीण पिसाळ सर यांच्या जयंतीनिमित्त अकलूजमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे दीपप्रज्वलन रणजित गायकवाड, रणजित कदम, अमर जाधव, गणेश जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी एक्कावन्न रक्तदात्यांनी रक्तदानाचा हक्क बजावला. संपूर्ण महाराष्ट्रभर स्वर्गीय मराठा प्रवीण पिसाळ यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये स्वर्गीय प्रवीण पिसाळ सरांचा वारसा पुढे चालवत हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन सोलापूर जिल्हा परिवार अभिजित बाबर, महादेव काळे, शैलेश लोहकरे, गणेश गाडे, रणजित गायकवाड, सुधीर पवार, गणेश इंगळे, अमर जाधव, गणेश जाधव व इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी नियोजन करून हे शिबिर अत्यंत उत्साहात व चांगल्या प्रकारे पार पाडले. तसेच यापुढेही महाराष्ट्रात तसेच सोलापूर जिल्ह्यात कुठेही रक्ताचा तुटवडा जाणवल्यास वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन बांधव बांधवांना संपर्क केल्यास त्यांना रक्ताचा पुरवठा तत्पर होणार असल्याचेही या परिवाराच्या माध्यमातून सांगण्यात आले.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.